नमस्कार, DASHMAHAVEEDYA या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज परत एकदा खूप मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपल्यासाठी एक खूप वेगळ्या प्रकारची कथा आणलेली आहे. वेगळ्या प्रकारची यासाठी कारण आपल्याला नाव बघितल्यानंतर थंबनेलवर खूप काही विचार डोक्यात आले असतीलच, पण शेवटपर्यंत जाताना अजून अनेक प्रश्न डोक्यात तयार होतील आणि शेवटी story काही वेगळीच होती हे असं आपण नक्कीच म्हणणार आहात. कारण कथा जी आहे तर अर्थातच ती संतान प्राप्ती ही मध्यस्थानी कल्पना ठेवून लिहिलेली आहे, पण त्याच्याभोवती आत्ताच्या ज्या काही गोष्टी आहेत, विज्ञान आहे, I V F treatment आहे आणि सोबतच अध्यात्म सुद्धा कशा प्रकारे जोडलेला आहे. एखाद्याला एखादा जन्म का मिळतो किंवा एखाद्याला अपत्यप्राप्ती का होत नाही किंवा विज्ञानाच्या पुढेही काही गोष्टी अशा आहेत ज्याची उत्तरं फक्त अध्यात्मातूनच मिळू शकतात. असं एकंदरीत सगळ्या गोष्टी एकत्र केलेली कथा म्हणजे नवजात. आणि ही कथा प्रतिलिपी Marathi वर प्रकाशित झालेली असून वाचकांच्या अतिशय पसंतीस पडलेली अशी एक कथा आहे. आणि कथेच्या लेखिका आहेत डॉक्टर ज्योती थोरवत. प्रतिलिपीवर कथा जी आहे ती वाचिक स्वरूपात आहे, म्हणजे ज्यांना वाचनाची आवड आहे तर ते तुम्ही तिकडे जाऊन वाचनही करू शकता. पण आत्ता बऱ्याच जणांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी अतिशय सोयीस्कर होईल आणि कथेचा आनंद सुद्धा द्विगुणित होईल. अशा माध्यमातून ही कथा पुन्हा आपल्या समोर नव्या पद्धतीने आणलेली आहे. तर आपण नवजात ही कथा पुढे ऐकावी, पाहावी आणि आपल्याला ही कथा कशी वाटली याबद्दल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाकावी. तर चला तर बघूयात काय आहे नवजात ही कथा. शुभ्राला मेसेज टाकला आणि रिप्लायची वाट बघतच तो निघाला. शशांक, अरे यार आता मी परत कोणाला शोधू? खूप अवघड असतं हे असं योग्य व्यक्ती शोधणं, कारण एकतर लोक प्रामाणिक नसतात, खूप गोष्टी लपवतात आणि धोका पण खूप असतो यामध्ये. बघ तू कोणाला सुचव, जर सुचवू शकत असशील तर, कारण या लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये मला खरंच तुझ्यामुळे खूप मदत झाली होती. आणि बाय the way congrats तुझ्या लग्नासाठी. पण मला एक समजलं नाही की तुझा हा लग्नाचा आणि काम बंद करण्याचा सल्ला तुला दिला कोणी? मेहुल हलकेच हसत म्हणाला, डॉक्टर शुभ्रा. मध्येच तो आपला फोन चेक करत होता की शुभ्राचे काही रिप्लाय आलेत का, पण काहीच नव्हते. अच्छा, म्हणजे हिच्यासोबत तू लग्न करतोय तर? अरे नाही नाही, शशांक हा गायनेक सेक्सॉलॉजिस्ट आणि I V F treatment specialist, तर मेहुल हा I T क्षेत्रात कार्यरत असणारा तरुण. मागच्या दोन वर्षांपूर्वी शशांककडे ट्रीटमेंटसाठी म्हणून गेलेला मेहुलला एक सल्ला शशांकने दिला होता आणि तेव्हापासून ते दोघे मित्र आणि त्याच्या वैद्यकीय कामात मोलाची मदत करणारा विश्वासू देखील तो बनला होता. हस्तमैथुनाच्या अतिरेकामुळे झालेल्या समस्येसाठी मेहुल शशांकला भेटायला गेला होता. त्यावेळी शशांकने Sperm Donar बनण्यासाठी त्याला सुचवलं होतं, पण मेहुल द्विधा मनस्थितीत असल्याने विचार करण्यास वेळ घेतला होता आणि काही दिवसानंतर त्यासाठी त्याने सहमती दर्शवली होती. तर आता इथून पुढे आपण हे काम करू शकणार नाही हे सांगण्यासाठी मेहुल शशांककडे गेला होता, कारण मेहुलचं लवकरच लग्न होणार होतं. डॉक्टर शुभ्रा माझी चांगली मैत्रीण आणि सल्लागार आहे आणि तिच्याशी सल्लामसलत करूनच मी तुला हो असं बोललो होतो, मेहुल एका श्वासात बोलून गेला. शशांकचा डॉक्टरी इगो दुखावला होता. ओ कमॉन, मी स्पेशलिस्ट, तुला इतकं सगळं समजावून सांगून सुद्धा तुला काहीच पटलं नव्हतं आणि तुला तुझ्या मैत्रिणीचं बरं पटलं. ओ अच्छा, म्हणजे तरीचा लग्नाचा निर्णय पण. कोणती स्पेशलिस्ट आहे तुझी ही मैत्रीण? चेष्टेच्या सुरातच शशांक बोलून गेला. शुभ्रा मानसशास्त्रातील डॉक्टर आहे, शिवाय अध्यात्म आणि आध्यात्मिक जगाचा गाढा अभ्यास आहे तिचा, मेहुल विश्वासाने सांगत होता. पण तिकडे शशांकला मात्र हे सर्व ऐकून हास्याची उकळी फुटली आणि ती सावरतच तो म्हणाला, वेड्यांची डॉक्टर? अरे आम्ही किती टेस्ट करतो, चेकअप करत असतो, माणूस अख्खा आम्ही उघडून बघतो, हात लावतो, कापाकापी करतो आणि हे वेड्यांचे डॉक्टर काही सांगतात आणि तू ऐकतो. अरे त्यांनी कधी मेंदू उघडून बघितला आहे का? मेंदू ट्रान्सप्लांट केले आहेत का? काही झालं की सबकॉन्शियस माइंडवर येतात, जे कधीच दिसत नाही, स्पर्श करता येत नाही. आणि कुठलं अध्यात्म? जेव्हा आम्ही डॉक्टर ट्रीटमेंट करतो ना जिवंत माणसावर, तेव्हा किचकट केसेस सॉल्व्ह होतात, ध्यान करून नाही, समजलं का? मेहुलला यावर कोणताच वादविवाद किंवा कोणतंच स्पष्टीकरण देण्याची गरज वाटली नाही. तो फक्त स्मित हास्य करून शांत होता. आता तुझंच उदाहरण घे ना, तुला फायनल करण्यापूर्वी किती टेस्ट आणि चेकअप केले होते मी. खरंच तुझे स्पर्म योग्य आहेत का? जे काही कारणामुळे अपत्य सुख अनुभवू शकत नसतात, तर त्यांना ते सुख I V एफच्या माध्यमातून देता येऊ शकेल.
पण हे सर्व तयार होईपर्यंत किती खटाटोप असतो. तुझं फॅमिली बॅकग्राऊंड, तुझी हेल्थ, काही व्यसन आहे का, तुझ्या कामाचं स्वरूप, तुझं रोजचं डाएट इत्यादी खूप काही असतं. आणि आत्ता तुझ्या त्या मैत्रिणीमुळे तू अचानक सगळं थांबवतोय. खरंच यार, मला खूप मोठा फटका आहे हा. शशांकच्या बोलण्यातून सेवा कमी आणि व्यावहारिकतेचा दर्प येत होता. अरे खरंच परत एकदा विचार कर आणि अजून कोणी असेल तर सुचव. असं सगळं अचानक अवेळी कुठून काय अरेंजमेंट करणार मी? मला सगळं समजतंय. इनफॅक्ट माझा हाच शुद्ध हेतू होता की कोणाच्या आयुष्यात तरी आनंद सुख येण्यासाठी आपण हातभार लावू शकू आणि हे माझ्यासाठी भाग्याचं काम होतं असं मी म्हणेन. त्यासाठी तुला thank you. पण खरंच मला जमणार नाही डोनेट करायचं, मी नाही करू शकणार. मेहुल पूर्ण शांततेत बोलत होता, पण आतून मात्र एक तगमग सुरू होती. इकडे शशांकच्या चेहऱ्यावर मात्र गुंतागुंतीचं जाळं पसरलं होतं. बऱ्याच उशिरानंतर मेहुलला शुभ्राचा रिप्लाय आलेला दिसला आणि तो चटकन उठला. बरं शशांक, परत एकदा तुला thank you की मला थोडं तरी पुण्याचं काम करण्याची संधी तू दिली. आणि हो, तुला लग्नाची पत्रिकाही पाठवेन, आठवणीने यायचं लग्नाला. नाराजीच्या चेहऱ्याला स्मित हास्याचं मेकअप लावून शशांकने हात मिळवणी करत मेहुलला निरोप दिला. तुझ्या सल्ल्यानुसार मी आज शेवट केला माझ्या कामाचा. Thank you. आणि मी पत्रिका पाठवतो आहे तुला, म्हणजे घरी येऊन निमंत्रण देईन तुला, पण लग्नाला नक्की यायचंय हा. मेहुल प्रचंड उत्साहात शुभ्राला मेसेजमध्ये सांगत होता. कसला सल्ला आणि कोणतं काम आणि thank you कशासाठी? शुभ्राला काहीच समजत नव्हतं. शिवाय काहीच लिंक देखील लागत नव्हती, कारण ती तिच्या कामात व्यग्र असायची. शिवाय ज्या पद्धतीने आजकाल दैनंदिन व्हॉट्सअप चॅट क्लिअर केलं जातं आणि फक्त महत्त्वाचं काही असं इतकंच ठेवलं जातं, त्याप्रमाणे शुभ्राचं डोकं होतं. त्यामुळे तिला काहीच आठवत नव्हतं. तिला सगळं परत सुरुवातीपासून सांगून आठवण करून देण्यासाठी वेळ हवा होता. याचा विचार करून मेहुल म्हणाला, काही नाही, असंच मी नंतर सांगेन तुला. ठीक आहे, आणि हो, कॉंग्रॅट्स तुझ्या लग्नासाठी. शुभ्राने आनंदाने मेहुलला शुभेच्छा दिल्या. एक दीड महिन्यानंतर मेहुलच्या हाय या दबकत केलेल्या एकाच मेसेजच्या शब्दावरून त्याची एनर्जी समजण्यास मानसोपचार तज्ज्ञ आणि आध्यात्मिक क्षेत्रातील उच्चकोटीचे साधक असणाऱ्या शुभ्राला वेळ लागला नाही. तिने ते ओळखूनच रिप्लाय दिला. तोच मेहुलचे एकदम तीन चार मेसेज टुपुक टुपुक करत आले. सॉरी, मी तुला लग्नाला बोलवू शकलो नाही. घरातलं शेवटचं लग्न, त्यामुळे थाटामाटात करायचं होतं, पण घरातील काही वैयक्तिक कारणामुळे करता आलं नाही. त्यामुळे फक्त नातेवाईकच होते, बाहेरच्या कोणालाही बोलावलं नाही. इच्छापूर्ती न झाल्याने स्वप्नावर पाणी फिरल्याची नाराजी त्याच्या बोलण्यातून जाणवत होती. अरे वा, अभिनंदन, कॉंग्रॅट्स म्हणत आपला आनंद शुभ्राने व्यक्त केला. आणि लग्न कसं झालं, सगळं व्यवस्थित पार पडलं ना, इतकं विचारत ती पुन्हा आपल्या कामात मग्न झाली. कारण तिच्याकडे विविध समस्या असणाऱ्या विविध वयोगटातील लोक येत असायचे आणि ते सर्व काही थकले आहेत तेव्हा शेवटची एक आशा म्हणून शुभ्राकडे यायची. मेहुल, thank you. Shubhra, का, कशासाठी? मेहुल, तुझ्या वेळोवेळी दिलेल्या सल्ल्यासाठी. शुभ्राने फक्त एक स्माइलीचा इमोजी रिप्लाय म्हणून पाठवला. मेहुल, आणि? शुभ्रा, आणि काय? मेहुल, आणि अजून एक गोष्टीसाठी thank you. Message वाचून काहीही रिप्लाय न देता शुभ्रा आपले काम करण्यात लक्ष देऊ लागली. अगं मी ते काम करत होतो ना, तर ते थांबवलं. तुला बोललो होतो ना लग्नाआधी याबद्दल, पण तुला काहीच आठवलं नव्हतं. मेहुल दबकतच हा विषय काढत होता, कारण पुढे तो जे काही सांगणार होता त्यामुळे शुभ्रा कशी रिॲक्ट करेल याची त्याला भीती वाटत होती. मला अजूनही आठवत नाहीये, स्पष्ट सांगशील तर मला समजेल, आणि पटकन बोल, भरपूर कामं पेंडिंग पडली आहेत. शुभ्रा कामातून डोके वर काढतच बोलली. अगं मी ते स्पर्म डोनेट करत होतो I V F सेंटरला आणि दोन वर्षापूर्वी तुला कन्सल्ट पण केलं होतं याबद्दल की करू की नको डाएट एटसेट्रासाठी. मग मागे एकदा मी बोललो होतो तुला की लग्नानंतर पण मी डोनेट करू की नको असं. मग तू नको असं म्हणत सर्व गोष्टींची पूर्वकल्पना देत आपलं मत दिलं होतं आणि निर्णय मात्र माझ्यावर सोडला होता. तर त्याच वेळी हे काम मी थांबवलं कारण माझं लग्न ठरलं होतं. मेहुल घशात अडकून बसलेल्या शब्दांना बदाबदा बाहेर काढत होता. शुभ्राला पुसटसं आठवलं. ओ अच्छा, गुड, चांगली गोष्ट आहे. आता बाकीच्या सवयी बंद करा आणि व्यवस्थित निरोगी आयुष्य जगा, असा परत एक समजुतीचा सल्ला देऊन ती थांबली.
इतकं बोलल्यानंतर मेहुलला बरंच हलकं वाटलं. तो पुढे म्हणाला की तुला माहिती आहे का, मी दोन वर्षात जितक्या वेळा डोनेट केलं तर ते सगळे सक्सेसफुल झाले. फक्त तीन एकदम सुरुवातीच्या वेळेचे फेल झाले आणि याचं श्रेय तुला आहे. तुझ्याशिवाय मी हे करू शकलो नसतो. जे फेल झाले ते तुझ्या मदतीशिवाय केले होते. मेहुलचा उत्साह ओसंडून वाहत होता. शुभ्रालाही अत्यानंद झाला की इतक्या जोडप्यांना संतान प्राप्तीचं सुख मिळणार आहे आणि या सुखाचा अनुभव जगात काही औरच असतो, कारण तिने तिच्या समुपदेशनामध्ये असे अनेक लोक जवळून पाहिले होते की जे खूप वर्षांपासून आपलं बाळ असावं यासाठी कित्येक प्रयत्न करायचे, तर काही जण मुलगाच हवा यासाठी काय करता येईल यावर अडून बसलेले पण असायचे. पण अचानक ती या सर्वातून बाहेर येत म्हणाली, माझी कसली मदत? हे सर्व तर तू केलं आहे. तुझे प्रयत्न आणि मदतीच्या हेतूने हे सर्व काही शक्य झालेलं आहे. मेहुल मात्र त्याच्या म्हणण्यावर ठाम होता की हे तुझ्यामुळे शक्य झाले आहे आणि त्यासाठी तुला thank you. या पुण्यकर्मामध्ये तू माझ्या इतकी सहभागी आहेस. अरे पण मी काय केलंय, माझा काय संबंध? हातातील काम बाजूला करत थोडं अस्वस्थ होत शुभ्राने प्रश्न केला, कारण हे कोडं तिला उलगडत नव्हतं. सांगतो, पण तुला त्यासाठी थोडं आठवावं लागेल. तुला आठवतं का, मला जेव्हा डोनेट करायचं असायचं तेव्हा मी तुला मेसेज करायचो. अर्थातच तुला हे त्यावेळी माहीत नसायचं. मेसेज फक्त हाय किंवा काय करतेस असा इतकंच असायचा. तुझा कित्येकदा मेसेज वाचून लगेच रिप्लाय यायचा नाही किंवा यायचाच नाही. मग यानंतर मी स्पर्म डोनेट करायचो आणि खरं सांगतो शुभ्रा, चौथ्या वेळेपासून क्वालिटी खूप वेगळी झाली. म्हणजे मला डॉक्टर आधी बाकीच्यांना देतात तसे सर्व साहित्य पण द्यायचे, पण ते माझ्यासाठी काहीच कामी आले नाहीत. मग यानंतर मला स्पष्ट झालं की यावेळी का इतकी इम्प्रूव्हमेंट झाली आणि मग मी डॉक्टरना सांगितलं मला इतर कशाचीही गरज नाही, मी माझं मी जमा करून जाईन. डॉक्टरनाही एक कोडच होतं की इतके हाय क्वालिटी स्पर्म याला आमची गरज कसं काय लागत नाही, पण माझं सिक्रेट तर तू होतीस ना. खरं तर जे सगळे सक्सेसफुल झाले ती आपली मुलं आहेत असंच म्हणावं लागेल. असं गमतीच्या मस्करीच्या सुरातच मेहुल बोलून गेला. एव्हाना शुभ्रा शांत झाली होती, कारण हे काहीतरी भलतंच होतं. तिकडे मेहुल मात्र पुरता घाबरून गेला होता की बोलण्याच्या ओघात तो सगळं मोकळेपणाने सांगून गेला खरं, पण शुभ्रा आता कशी रिॲक्ट होईल याची भीती त्याला सतावू लागली होती.
तिकडे शुभ्रा मात्र एक दीर्घ श्वास घेत डोळे बंद करून आपल्या अजना चक्रावर सर्व लक्ष केंद्रित करून मागील दोन वर्षातील मेहुल बाबतीत झालेलं मोजकं मेसेजवरचं बोलणं आठवू आणि पाहू लागली. अर्थातच ती खोलवर ध्यानात गेली होती. त्यावेळी तिला जे जे काही दिसत गेलं त्याने ती हादरून गेली. डोकं जड झालं असेल तुमचं, पाणी प्या, थोडा वेळ पडून राहा आणि बाकी मी तुम्हाला सांगितलं आहेच ते करायचं आहे. तोवर मला अजून काही गोष्टी समजल्या तर ते सर्व एकत्र करून मी तुम्हाला सगळं सांगते की हे सर्व नेमकं काय आहे. शिवाय तुम्हाला आत्ता येत असलेली समस्या ही कुठून आली आहे आणि त्यावर काय उपाय करायचे हेही मी तुम्हाला सांगेन. तुम्ही उद्या परत या तेव्हा सर्व स्पष्ट बोलू, कारण आत्ता तुम्हाला आरामाची गरज आहे. शुभ्रा बोलत होती. तिकडे मेहुलच्या हृदयाची धडधड वाढली होती. एकतर हे सिक्रेट त्याने सांगितलं होतं, त्यात शुभ्राच्या स्वभावाची कल्पना असल्याने ती आता कशी काय बोलेल आणि वागेल याची धास्ती होती. कारण बराच वेळ निघून गेला तरी शुभ्राचे काहीच रिप्लाय नव्हते. फोनच्या मेसेजची रिंगटोन वाजली की आशेने घाईनेच बघायचा की शुभ्राचे काही मेसेज असतील, पण त्या दिवशी तिचा कोणताच मेसेज आला नाही. उलट रात्रीपर्यंत वाट बघतच सकाळ झाली तरी शुभ्राचे काहीच रिप्लाय नव्हते. शेवटी मेहुलनेच गुड मॉर्निंगचा मेसेज टाकला. मेहुलच्या वारंवार येणाऱ्या मेसेजमुळे शेवटी शुभ्राने रिप्लाय केला, बिझी आहे. मेहुलचं टेन्शन अजूनच वाढलं होतं. दोघेही M B B S doctor, स्वतः गायनिक, पण तरीही बरीच वर्षे प्रयत्न करूनही त्यांना अपत्यप्राप्तीचं सुख मात्र भोगता येत नव्हतं. शेवटचा एक पर्याय ट्राय करायला काय हरकत आहे असं समजून हे जोडपं डॉक्टर शुभ्राकडे आलं होतं. काल त्यांच्या दोघांचाही शुभ्राने पास्ट लाईफ रिग्रेशन केलं होतं, ज्यामध्ये मागील जन्मात जाऊन तिथे घडलेल्या सर्व गोष्टी स्वतः पाहता येतात, एखाद्या गोष्टीचं मूळ शोधता येतं. आज हेच दोघे त्यांचे रिपोर्ट घेण्यासाठी परत आले होते. साहजिकच ही केस शुभ्राला मेहुलच्या मेसेजपेक्षा जास्त महत्वाची होती. दोघांच्या पास्ट लाईफ रिग्रेशनचे व्हिडिओज पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली होती, कारण ते स्वतः त्यांच्या मागील जन्मातील गोष्टी सांगत होते. जोडप्यातील स्त्री ही एका जन्मामध्ये सुईण होती, जिने बऱ्याचदा मुली जन्माला आल्या म्हणून घरच्यांच्या सांगण्यानुसार नवजात बालकांना मारलं होतं आणि आईला मुले जन्मताच मृत होती असं सांगण्यात यायचं. या सर्व कामात तिचा आत्ताचा नवरा असणारा पुरुष तिला मदत करायचा. अर्थातच दोघांना या कामाचे जास्तीचे पैसे देखील मिळायचे. पुढील एका जन्मात तिचा स्वतःचाच बाळाला जन्म देतानाच प्रचंड गुंतागुंत आणि त्रास होऊन मृत्यू झाला होता आणि तिला तिच्या बाळासोबत स्वतःचाही जीव गमवावा लागला होता. याच दोन्ही कारणांमुळे आता या जन्मामध्ये त्यांना अपत्यप्राप्तीचं सुख अनुभवता येत नव्हतं.
कारण एका जन्मामध्ये पैशापायी केलेल्या अनेक नवजात मुलांच्या हत्या आणि तेवढ्याच आईंना त्यांचं आई पण हिरावून घेतल्याचं पातक. पुढे यामुळे तिचा मृत्यूही अशाच अवस्थेत झाला आणि ही भीती तिच्या अचेतन मनात बसली होती. त्यामुळे ती आई बनू शकत नव्हती. डॉक्टर, खरंच आमच्या प्रगत समजल्या जाणाऱ्या विज्ञानापुढे तुमचं ज्ञान खऱ्या अर्थाने प्रगत आणि मुळाशी जाऊन कार्य करणारे आहे. आमचे डोळे उघडले डॉक्टर. तुम्ही सुचवलेले सर्व उपाय आम्ही करू. कृतज्ञ भावनेने दोघांचे डोळेही ओले होऊन खूप काही बोलत होते. शुभ्रा आंतरिक समाधानाचं सुख अनुभवत होती की समस्येचं मूळ कारण मिळालं. शिवाय इतक्या दीर्घ काळानंतर ते अपत्य सुखासाठी पात्र होणार होते. काय झालं? कितीही मेसेज? ठीक आहे ना सगळं? शुभ्राने थोडं रिलॅक्स होत मेहुलला मेसेज केले. काही नाही, कालपासून काहीच रिप्लाय नाही म्हणून अंदाज घेतच मेहुल बोलत होता. अरे कालचे क्लायंटना खूप वेगळी उत्तर मिळाली त्यातून, म्हणजे इंटरेस्टिंग आहे सगळं म्हणत तिने सर्व काही मेहुलला सांगितलं. त्याच्या तर फार डोक्यावरून हे सगळं जाणारं होतं, पण शुभ्रावर त्याचा पूर्ण विश्वास होता. त्याला फक्त इतकंच कळलं की मागील जन्मात काहीतरी केलं होतं आणि त्याचे परिणाम अजून दिसत आहेत. बरं, मला तुला अजून काहीतरी सांगायचं आहे, कारण आपलं कालचं बोलणं राहूनच गेलं. मेहुलची जाम टरकली होती. हे सगळे जे सक्सेसफुल झाले ती आपली मुलं आहेत हे तू मस्करीत बोलून गेला, पण ती मस्करी नाहीये. शुभ्राच्या बोलण्यातून गंभीरता झळकत होती. मग मग काय आहे? मेहुलच्या विचारांच्या तारा अजून ताणल्या गेल्या. ती खरंच आपली मुलं आहेत मेहुल, शुभ्रा शांतपणे निर्धाराने सांगत होती. काय? कसं शक्य आहे ते? एव्हाना मेहुलला भीतीने घाम फुटला होता. कसं शक्य आहे? शुभ्रा हसतच म्हणाली. ऑलरेडी घडलं आहे हे मेहुल, शक्यतेचा प्रश्न उरतोच कुठे? तू जेव्हा मला मेसेज करायचा ती वेळ आणि मी मेडिटेशन करण्याची वेळ जवळजवळ सारखीच असायची आणि इथे सगळं काही घडलं आहे. त्यामुळेच मला सगळं समजलं की तुझे नंतरचे सॅम्पल्स इतके पॉवरफुल आणि सक्सेस का झाले, कसे काय झाले आणि तुझ्या थँक्यूचा खरा अर्थ पण. माझं डोकं बधीर झालंय शुभ्रा, मला काहीच समजत नाहीये तुझं बोललेलं. मला कल्पना आहे त्याची, तू फक्त ऐक, म्हणत शुभ्रा पुढे सांगू लागली. पण अचानक मेहुल ऑनलाईन दिसणं बंद झालं. अरे सॉरी, अचानक मीटिंगसाठी जावं लागलं आणि नंतर मग मी घरी पोहोचण्याआधी चॅट क्लिअर केलं.
तेव्हा तू मला बरंच काही पाठवलेलं दिसलं, पण वाचलं नाही काहीच. त्यात तुला माहीत आहे वाचण्याच्या बाबतीत मी किती फास्ट आहे ते. मेहुल सर्व काही जाणून घेण्यासाठी उत्सुक होता. परत पाठव ना प्लीज ते सर्व कालचे मेसेज. तुझे मेसेज यायचे तेव्हा मी नेमकी मेडिटेशनमध्ये असायचे किंवा मेडिटेशनची वेळ असायची. साहजिकच तू मला मेसेज केले म्हणजे तुझ्या ऑराची एनर्जी माझ्या ऑरामध्ये यायची. आता ऑरा वीक असेल तर प्रत्येक एनर्जी आपल्या ऑरामध्ये येऊ शकते, पण जर आपला ऑरा स्ट्रॉंग असेल तर फक्त पॉझिटिव्ह एनर्जी ऑरामध्ये येऊ शकते. हे खूप सोप्या भाषेत मी तुला सांगते, कारण जर मी तुला पूर्ण आध्यात्मिक भाषेत सांगायला गेले तर समजणार नाही. आपल्या शरीरातील सर्व चक्र संतुलित झाले की ती एनर्जी वरती येते. आपल्या कपाळावर जिथे अजना चक्र असतं, ज्याला थर्ड I म्हटलं जातं, ते जे महादेवांच्या कपाळावर तू बघितलं असेलच, तर याच थर्ड I मधून सर्व काही अशक्य वाटणारी कार्ये पार पाडली जातात, ज्याला सामान्य भाषेत सिक्स सेन्स म्हटलं जातं, तेही हेच. एकदा का सर्व चक्रांची ऊर्जा इथे आली की थर्ड I खूप शक्तिशाली होतं. म्हणजेच भविष्यातील घटना अगदी आधीच समजू लागतात, दिसू लागतात. इतकंच काय तर मागील जन्मामध्येही जाता येतं. आपले विचार कुठूनही दुसऱ्या व्यक्तीकडे पाठवता येतात. जर पलीकडील व्यक्तीचे थर्ड I सक्रिय असेल तर चक्क आपण बोलू शकतो, जसं आपण आत्ता बोलतोय मेसेजमधून, अगदी तसंच आहे की नाही वारी? हे तर अगदीच बेसिक म्हणावं तर. या थर्ड आयच्या ऊर्जेने व्यक्ती काहीही घडवून आणू शकतो, कारण इथे ब्रह्मांडीय ऊर्जा काम करत असते. याच माझ्या थर्ड आयच्या ऊर्जेमुळे तुझे सॅम्पल स्ट्रॉंग आणि पॉवरफुल झाले. उच्चतर साधना असलेल्या स्त्री पुरुषांना शारीरिक जवळीकतेची आवश्यकता भासत नाही. त्यांच्या फक्त थर्ड आयच्या ऊर्जेनेच नवे जीव जन्म घेऊ शकतात आणि घेतात. बस हेच झालं आपल्याही बाबतीत. माझ्या साधनेच्या ऊर्जेने ते सॅम्पल्स परिपक्व झाले होते, म्हणजे ते खऱ्या अर्थाने आपलेच नव्याने जन्म घेणारे जीव आहेत, फक्त ते दुसरीकडे जन्म घेणार. शुभ्राने कालचे फॉरवर्ड केलेले मेसेज वाचून मेहुलला धक्का बसला. अगं काय हे एक असं सगळं आणि कोणाला समजलं म्हणजे, आणि खरंच असं सगळं घडलंय का? हो घडलं आहे, शुभ्रा शांतपणे बोलत होती. सर्व काही मी ध्यानामध्ये पाहिलं आहे. अगं पण मग मला एक सांग, तू मेडिटेशन करत असताना असं दुसऱ्या कोणाचे मेसेज आले आणि जसं तुला आधी माहीत नव्हतं की तुला मी त्याच वेळी मेसेज करायचो, मग असं कोणी दुसऱ्याने केलं तर त्याचं पण असंच होणार का? म्हणजे तुझी एनर्जी त्याच्याकडे पण जाणार का?
भीती आणि शंका आणि आश्चर्य एकाच वेळी मेहुलच्या डोक्यात उसळी मारत होते. हलकेच हसत शुभ्रा म्हणाली, अरे नाही रे बाबा, सर्वांच्या बाबतीत असं नाही होणार. मी तुला सुरुवातीला ऑराबद्दल बोलले होते ना, एक तर ते, आणि दुसरी गोष्ट ब्रह्मांडीय ऊर्जा, आणि तिसरी गोष्ट म्हणजे सोल कॉन्ट्रॅक्ट. याशिवाय असं घडत नाही, कळलं का? हम्म, पण मग हे आपल्याच बाबतीत का घडलं? आपण तर पर्सनली कधी भेटलो सुद्धा नाही. मग? मेहुलच्या वैचारिक प्रश्नाचं कौतुक करत शुभ्रा म्हणाली, माझा शेवटचा मेसेज परत वाच. सोल कॉन्ट्रॅक्ट म्हणजे? मेहुल पहिल्यांदाच हे शब्द वाचत होता. म्हणजे आपण जन्म घेण्यापूर्वी आपल्या आत्म्याने साईन केलेला कॉन्ट्रॅक्ट, की आपण पृथ्वीवर जन्म घेऊ तेव्हा काय काय कर्म करणार, केव्हा करणार इत्यादी सर्व असतं, जे आपण स्वतःच निवडलेलं असतं. आता राहिला प्रश्न की आपल्याच बाबतीत का घडलं, तर त्याचं कारण हे आहे की आपण पूर्वी एका जन्मामध्ये एकत्र होतो, पण आपले लग्न होऊ शकले नाही. त्यामुळे हा सोल कॉन्ट्रॅक्ट जो होता मुलं जन्माला येण्याचा, तर तो पूर्ण होऊ शकला नाही. शिवाय साहजिकच सामान्य स्त्रीसाठी इतक्या मुलांना जन्म देणं, मग ते तेही लग्न संस्थेत न अडकता, तर कधीच शक्य नाही. त्यामुळे आपल्या आत्म्याने हा असा पर्याय निवडला जिथे आपल्या दोघांचा सोल कॉन्ट्रॅक्ट ही पूर्ण झाला आणि सोबतच कित्येकांना आई बाबा बनवल्याचं सुख आनंद सुद्धा मिळवता आला. साहजिकच हे वाटतं तितकं सोपं नव्हतं. आपले अनेक कित्येक असे जन्म होऊन गेलेले आहेत, आपण सोबतचे हे कर्म बाकी असल्याने फक्त आपण आत्ता भेटलो. बापरे, खरंच कोणी कल्पना सुद्धा करू शकणार नाही, कुठलं सायन्स पण शोधू शकणार नाही. मेहुलला त्याच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे मिळाली होती, त्यामुळे तो आता पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होता. आपली वेळ आता संपली आहे मेहुल. आपला सोल कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झाला, म्हणजेच एकमेकांसोबतचं असणारं आपलं कर्म संपलं. शुभ्रा गांभीर्याने बोलत होती. म्हणजे? त्यावर एक स्माइली पाठवत शुभ्रा शांत झाली. ए, असं काहीतरी बोलू नको हा तू. मला अजून खूप गायडन्स घ्यायचा आहे. तुझ्याशी सगळं मोकळेपणाने मी बोलतो, इतकं कोणाशीही नाही बोलू शकत, अगदी माझ्या बायकोसोबत पण. तिचे मेसेज पूर्ण समजले नसले तरी ती काहीतरी वेगळं बोलत असल्याचं मेहुलला जाणवलं. आत्म्याची ओळख ही जन्मोजन्मीची असते. त्यांना भौतिक जगातील कोणतेच नियम लागू होत नाहीत. भौतिक नात्यांचे बंध थोडा धक्का लागला की तुटतात, गुंतून पडतात, पण आत्म्याला जोडलेला धागा कायम तसाच अतूट आणि नाजूक राहतो, जिथे कोणत्याच शब्दांची देखील गरज नसते, स्पर्शाची गरज नसते. गॉड ब्लेस you Mehul, काळजी घे, म्हणत तिने पुन्हा स्माइली पाठवली.
हा शुभ्राचा मेहुलला शेवटचा मेसेज, कारण यानंतर काही दिवसातच मेहुलच्या आयुष्यात काही घटना इतक्या पटापट घडत गेल्या की तो भौतिक जगातील जंजाळात अडकून पडला की त्याला शुभ्रापर्यंत पोचताच आले नाही, कारण त्यांचा सोल कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झाला होता, जन्माचा उद्देश पूर्ण झाला होता. शुभ्राचा मात्र नवजात म्हणून पुन्हा नव्या वाटेने नव्या जगात नव्याने पुन्हा प्रवास सुरू झाला होता, जिथे असे सोल कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करत, कर्म संपवत, भौतिक शरीराचा त्याग करत आत्म्याला उच्चतर प्रगत बनवायचं होतं. ते कधीच पृथ्वीवर न परतण्यासाठी, कारण परत इथे तिला नवजात म्हणून जन्म घ्यायचा नव्हता.